तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी आणि इलेक्ट्रिक कार वाहन धारकांसाठी, चालकांसाठी आणि मालकांसाठी एक मोठी अपडेट आणि महत्त्वाची बातमी शासनाकडून आलेली आहे. कारण आता तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक वाहन असेल तर तुम्हाला महाराष्ट्रातील तीन महत्त्वाच्या हायवेवर म्हणजे तीन सिक्स लाईन हायवेवर जे आहे ते टोल माफ होणार आहे. यानंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा टोल भरण्याची गरज पडणार नाही प्रवास करताना. तर बघा कशा प्रकारचा जी आर आहे आणि ते कोणते तीन महत्त्वाचे महामार्ग आहे पूर्ण मी माहिती तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. कारण शासनाकडून आजच जी आर आलेला आहे. आज तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर बघा समोरच्या बाजूला या ठिकाणी तुम्ही जी आर पाहू शकता. महाराष्ट्रातील कोणते तीन महत्त्वाचे महामार्ग आहे पूर्ण तुम्हाला माहिती कमीत कमी वेळेत मी या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार आहे. टाईमपास करणार नाही. कमीत कमी वेळेमध्ये जी आर तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे यामधील महत्त्वाचे मुद्दे. तर समोरच्या बाजूला तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण दोन हजार पंचवीस आणि खाली तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र शासन गृह विभाग शासन शुद्धीपत्रक क्रमांक, तारीख तुम्ही पाहू शकता एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि बघा खाली या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे, प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफ करणे म्हणजे टोल टॅक्स माफ करण्याबाबत. बघा शुद्धीपत्रक आहे आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण येऊया डायरेक्ट, जास्त काही वेळ घेणार नाही तुमचा. या ठिकाणी इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफ करणे यामध्ये महत्त्वाचा मुद्दा बघा, सदर धोरणामध्ये मुंबई पुणे व मुंबई नागपूर या शहरांच्या दरम्यान शाश्वत परिवहन छत्रमार्गाचे म्हणजे सिक्स लाईन हायवेचे प्रात्यक्षिक दाखवणे शक्य होईल. या उपक्रमाचा भाग म्हणून भाग म्हणून मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग, दुसरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या महामार्गावर आणि अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल टनल सेतूवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना शंभर टक्के पथकर माफी देण्यात येत आहे. बघा तीन महत्त्वाचे कोणते महामार्ग या ठिकाणी दिलेले आहे, मुंबई पुणे, पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग, त्यानंतर मुंबई नागपूर, नागपूर मुंबई हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आणि जे काही अटल टनल आहे अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने बनलेली अटल टनल सेतूवर जे आहे ते या तीनही महामार्गावर तुम्हाला इलेक्ट्रिक वाहनांवर फक्त प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांवर शंभर टक्के टोल माफी देण्यात येत आहे. यामध्ये कार आहे तुमची, काही मिनी बस आहे, मोठ्या बसेस आहे, या सर्व वाहनांना या ठिकाणी टोल माफी देण्यात येत आहे. बघा शासनाने जे आहे ते बाकी जिल्ह्यामध्ये, बाकी तालुक्यामध्ये किंवा महाराष्ट्रातील जे काही वेगळे जिल्हे आहे, दुसरे हायवेज आहे त्यावरसुद्धा अशा प्रकारची टोल माफी इलेक्ट्रिक वाहनांना द्यायला पाहिजे. तर बघा तुमच्यापैकी कोण कोण या जी आरसोबत सहमत आहे, शासन निर्णयासोबत सहमत आहे आणि तुमच्यापैकी कोण कोण या तीनही महामार्गावर नियमित प्रवास करत असतात त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर आहे. तुम्हाला जर हा जी आर पूर्णपणे वाचायचा असेल, पाहायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर बघा या ठिकाणी जी आर डॉट महाराष्ट्र ही वेबसाईट आहे, त्यावर शासनाने जी आर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो जी आर वाचू शकता. तर अशा प्रकारे बघा, तर अशा प्रकारे इलेक्ट्रिक कार धारक वाहनांसाठी, चालकांसाठी, मालकांसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. यापुढे तुम्हाला टोलवर टोल भरावा लागणार नाही इलेक्ट्रिक वाहनांसाठी. अपडेट कशी वाटली? चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.